तुम्हा सर्वांना माझा दंडवत प्रणाम. मी शुभांगी स्वागत करते तुमचं आपलं चॅनल शुभांगी समाधानमध्ये. तर आज आहे गोविंद प्रभू जयंती आणि योगायोगाने आज रविवार पण आहे, त्यामुळे मला सुट्टी आहे. तर म्हटलं आज आपण खूप छान सेलिब्रेट करूया, कारण सुट्टी नसली की खूप धावपळ होतात आणि सगळ्या गोष्टी मनासारख्या होत नाही. आणि अजून एक गोष्ट, तर आज आम्हाला आमचं नवीन देवघर मिळणार आहे, कारण खूप दिवसांपासून, खूप वर्षांपासून आम्ही त्या गोष्टीची वाट बघितलेली आहे. लग्न झाल्यापासून जसं आम्ही इकडे शिफ्ट झालो तसं देवघर घ्यायचं होतं, पण काही ना काही कारणास्तव ते घेतलं जात नव्हतं. आणि मागे पण 2 वर्षापासून आम्ही बाहेर रेसिडेन्शियल होतो, त्यामुळे मग घेता नाही आलं. तर माझ्या इथे चौरंगवरच देव असायचे. तर मग फायनली आम्ही आमचं देवघर बघायला गेलो, पण आम्हाला काही आवडतच नव्हतं कुठेच देवघर. आम्ही खूप ठिकाणी फिरलो, जवळपास पूर्ण दुकानं फिरलो आम्ही, पण नाहीच आवडलं. मग आम्ही विचार केला की आपण बनवून घ्यायचं. मग आम्ही त्यांना विचारून सगळ्या डिझाईन वगैरे कलेक्ट करून सगळ्या गोष्टी व्यवस्थित विचार करून देवघर बनवायला टाकलं. आणि योगायोगाने ते देवघर आम्ही चक्रधर स्वामी जयंतीच्या दिवशी बनवायला टाकलं. ते म्हटले की तुम्हाला एक 8-15 दिवसामध्ये आम्ही बनवून देतो, पण त्यांचं शनिवारीच आम्हाला फोन आला की तुमचं देवघर रेडी आहे आणि तुम्ही घेऊन जा. मला एवढा जाम आनंद झाला, म्हटलं वा किती भारी आहे. तर मग आम्ही रविवारी सकाळी गेलो एक 12-1 वाजेला, सगळं आवरून वगैरे, आणि देवघर आम्ही आणलं व्यवस्थित सगळं. देवघर माझ्यापेक्षाही मोठं आहे, मला खूप आनंद होतो आहे, घरात एकदम भारी असं प्रसन्न वाटतं आहे. त्यामुळे मग मी दुपारी काही ते आवरलं नाही, डायरेक्ट संध्याकाळी आवरायला घेतलं सगळं आवरून वगैरे. मग देवघरासाठी मी नवीन कपडे आणले होते देवांसाठी, सुडा म्हणतात त्याला महानुभाव पंथांमध्ये, तर मी ते आणलेले होते आणि चेक करत होतो की कुठला छान दिसतो, कुठला टाकायचा. देवघर आधी सगळं क्लीन वगैरे करून घेतलं, होतंच क्लीन, पण एक कापडाने पुसून घेतलं सगळं. आणि मग त्यानंतर आम्ही तिथे कपडा वगैरे टाकून घेतला, सगळ्या गोष्टी व्यवस्थित करून घेतल्या. आणि ही ज्ञानू माझ्याकडे आलेली आहे. आणि तुम्ही म्हणत असणार माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये माझ्याकडे कोणी ना कोणी लहान असतंच, कारण येत राहतात आणि मला पण आवड आहे लहान मुलांची. माझ्याकडे भरपूर माझ्या बिल्डिंगमधले येतात लहान बाळ, भारी वाटतं आणि त्यांच्यामुळे माझा वेळ पण निघून जातो आणि छान वाटतं मला त्यांच्यासोबत गप्पा मारायला, त्यांच्याशी बोलायला वगैरे. त्यानंतर मग आम्ही डिसाईड वगैरे केलं आणि सगळ्या गोष्टी आवरून वगैरे घेतल्या. खूप आनंद होत होता, काही सुचत नव्हतं कसं करू काय करू ह्या गोष्टी. मग देवघर आणलं होतं, जास्त काही मला माहिती नाही, जेवढं माहिती आहे तेवढं मी केलं. देवघराची अगोदर मी पूजा करून घेतली, दंडवत केला देवांना आणि मग नंतर दारात रांगोळी वगैरे काढून घेतली.
रांगोळी पण मी दुपारीच काढली. रांगोळी काढायला बराच वेळ लागतो. रांगोळी काढता काढता एक काकू जात होत्या, त्या मला म्हटल्या, अगं मी 2 मिनटं शॉकच झाले, मला असं वाटलं की हे स्टिकरच आहे. म्हटलं नाही अहो, <laughs> मी काढलेली म्हटलं ती. म्हणे खूप छान काढली. म्हटलं thank you so much. मी रांगोळी काढली का नेहमी मला कोणी असं बोलतच असतं. त्यामुळे मग देवघराचं ते वगैरे करून घेतलं, दरवाजाची पूजा वगैरे करून घेतली आणि त्यानंतर सर आले जॉबवरून. म्हणजे रविवारी त्यांनाही सुट्टी असते पण थोडा वेळ जातात आणि इन्क्वायऱ्या वगैरे आल्या होत्या, मग त्यामुळे ते गेले होते आणि ते घरी आले. मग माझ्या एकटीचे स्वयंपाक वगैरे ह्या गोष्टी होत्या. मग ते म्हटले की आण मी देवांना स्नान घालून देतो. मग ते देवांना स्नान घालत होते ज्ञानू आणि हे दोघंजण मिळून दोघांनी व्यवस्थित देवांना स्नान वगैरे घातलं. आणि गोविंद प्रभू जयंती सायंकाळी होती, त्यामुळे आमचं निवांत चालू होतं. कारण जन्म 10 वाजता होता, तर 10 वाजेपर्यंत आपल्याला त्या गोष्टी करायच्या होत्या, त्यामुळे सगळं निवांत चालू होतं. व्यवस्थित सगळ्या गोष्टी स्टेप बाय स्टेप आणि व्यवस्थित करत होतो.
आणि यांनी खूप सुंदर स्नान घातलं होतं देवांना, अगदी खूप छान, खूप भारी वाटलं ते बघून. आणि खूप हेल्प करतात हे मला प्रत्येक गोष्टीमध्ये, त्यामुळे खूप भारी वाटतं. एवढं छान स्नान घातलं देवांना, अत्तर वगैरे लावलं, परत अष्टगंध वगैरे लावला. आणि श्री गोविंद प्रभू हे महानुभाव पंथातील आपले चौथे अवतार होते, त्यामुळे त्यांना खूप मानलं जातं. आणि वृद्धपूर ही महानुभाव पंथांची काशी असते असं म्हटलं जातं. त्यानंतर मी सगळे विशेष वगैरे ठेवून दिले व्यवस्थित. आणि त्यानंतर इथे मी कळसची पूजा करत होती, कारण म्हटलं आज नवीन देवघर घेतलेले, असं कळस तर पौर्णिमेला पौर्णिमा टू पौर्णिमा असं करतात, पण मग आज नवीन देवघर घेतलं होतं आणि गोविंद प्रभू जयंती आहे म्हटल्यावर चांगलाच दिवस आहे आपल्यासाठी. तर म्हटलं आजच कळस भरून घेऊया आणि मग पौर्णिमा आली की त्याचं पाणी वगैरे चेंज करून घेऊया. मग मी इथे कळस वगैरे भरून घेतला, ते व्यवस्थित पूजा वगैरे करून घेतली कळसची. तोपर्यंत माझ्याकडे माझी फ्रेंड आली होती देवघर बघण्यासाठी आणि तिचं काही कामही होतं, आली. मग आम्ही थोडा वेळ गप्पा मारल्या आणि निवांत चालू होतं आपलं, व्यवस्थित करत होती तिच्याशी गप्पा मारता मारता. आणि 2-3 जण माझ्याकडे आले तर म्हटले देवारा खूप छान आहे, त्यामुळे खूप भारी वाटतंय आणि आता तर भारीच वाटणार आहे कायमच, <laughs> त्यामुळे काही हरकत नाही. तुम्ही बघू शकतात मी अशा प्रकारे सगळं आवरलेलं आहे. आणि आता 9:30 वाजत आलेले होते, तर मग आम्ही पूजा अवसर करायला घेतलं आणि इथे विडा वगैरे ठेवून दिला देवाला, 5 प्रकारचे फळं, नारळ, सुपारी, विडा व्हायला.
अशा प्रकारे मी गोविंद प्रभू अवतार दिवस साजरा केला. तर तुम्हाला माझा देवारा आवडला असेल आणि व्हिडिओ आवडला असेल तर मला कमेंट्स करायला विसरू नका. दंडवत प्रणाम.